जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये श्रीराम लाइफ इन्शुरन्स कंपनीच्या शाखेचे उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न. बावन्न वर्षापासून देशात कार्यरत असणारी श्रीराम लाईफ इन्शुरन्स कंपनीच्या शाखेचे संगमनेर शहरातील हॉटेल करमजवळ विद्यानगर येथे गुरुवारी पंचवीस सप्टेंबर रोजी मालपाणी उद्योग समूहाचे संचालक गिरीशजी मालपाणी, डॉक्टर अमोलजी पाठक, राजहंस दूध संघाचे संचालक रमेश भाऊ गुंजाळ, महेशजी डंग यांच्या शुभ हस्ते शानदार सोहळ्यात उद्घाटन संपन्न झाले. यावेळी श्रीराम लाईफ इन्शुरन्स कंपनीचे जे regional manager Asif Pathan, zonal manager Abhishek Jogdand, Lakshmi पतसंस्थेचे chairman Sanjay Gunjal, area manager Manish Gunjal, branch manager Sachin Shinde यांच्यासह विविध मान्यवर, नातेवाईक व कर्मचारी वृंद उपस्थित होते. रमेश भाऊ गुंजाळ, डॉक्टर अमोल पाठक, गिरीश मालपाणी यांनी मनोगते व्यक्त करताना श्रीराम लाईफ इन्शुरन्स कंपनीची या नवीन शाखेला शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना एरिया मॅनेजर मनीष गुंजाळ म्हणाले की, संगमनेर शहरामध्ये श्रीराम लाईफ इन्शुरन्स कंपनीची ही नवीन ब्रांच सुरू होत आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. या नवीन शाखेच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील नागरिकांना विविध आर्थिक सुविधा, आर्थिक योजना, बचत योजना, विमा आणि इतर महत्त्वाच्या सेवा सहज उपलब्ध होतील. तसेच तरुणांना रोजगाराच्या संधीसुद्धा उपलब्ध होतील. श्रीराम लाईफ इन्शुरन्स कंपनी देशात बावन्न वर्षापासून कार्यरत आहे. तसेच दोन हजारपेक्षा जास्त ब्रांचेसद्वारे लाखो ग्राहकांना सेवा देत आहे. कंपनीचे संस्थापक श्री आर त्यागराजन यांना दोन हजार तेरामध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ही आपल्या कंपनीसाठी अभिमानास्पद गोष्ट असल्याने असल्याचे त्यांनी सांगितले.
मान्यवर श्री गिरीशजी मालपाणी, डॉक्टर अमोलजी पाठक, श्री रमेश भाऊ गुंजाळ, श्री महेशजी डंग तसेच सर्व उपस्थित मान्यवर आणि माझ्या सहकारी बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूपच खास आहे, कारण आपल्या संगमनेर शहरामध्ये श्रीराम लाईफ इन्शुरन्स कंपनीची ही नवीन ब्रँच सुरू होत आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. या नवीन शाखेच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील नागरिकांना विविध आर्थिक सुविधा, आर्थिक योजना, बचत योजना, विमा आणि इतर महत्त्वाच्या सेवा सहज उपलब्ध होतील. तसेच तरुणांना रोजगाराच्या संधी सुद्धा उपलब्ध होतील असा मला पूर्ण विश्वास आहे. आपली श्रीराम लाईफ इन्शुरन्स कंपनी देशात बावन्न वर्षापासून कार्यरत आहे. तसेच दोन हजार पेक्षा जास्त ब्रँचेसद्वारे लाखो ग्राहकांना सेवा देत आहे. कंपनीचे संस्थापक श्री आर त्यागराजन यांना दोन हजार तेरा मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ही आपल्या कंपनीसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. असो, आपण सर्वजण आपला अमूल्य वेळ असा वेळ देऊन उपस्थित राहिलात. मी आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आज खरं तर एक आनंद, अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण आपण बघतो की संगमनेरच्या कक्षा विस्तारत आहेत. त्यामागे कारण या ठिकाणी आहेच की अमृत उद्योग समूह असेल किंवा मालपाणी उद्योग समूह असेल, या दोन उद्योग समूहामुळे संगमनेरमध्ये एक रोजगाराची आणि एक व्यवसायाची नवी संधी निर्माण झालेली आहे आणि संगमनेर एक मेट्रो सिटीच्या बरोबरीने या ठिकाणी वाटचाल करत आहे. आपण बघतो मॅकडॉनल्डसारखे असतील, डी मार्टसारखे असतील, उद्योग समूह या ठिकाणी येतात. म्हणजे संगमनेरची क्रयशक्ती, आर्थिक शक्ती निश्चितच अशी भव्य अशी आहे. कारण आपण नगर जिल्ह्यात बाकीच्या शहरांचा तुलनेत विचार केला तर ग्रोथ जो आहे संगमनेरचा खूप झपाट्याने होतोय. आपण लगतची गावं आहेत, आता आमचं खांडगाव शहरालगत आहे, परंतु चार पाच दहा किलोमीटरच्या रेडियसमध्ये शहराची कक्षा रुंदावते आणि व्यवसायाच्या नवीन संधी निर्माण होत असताना या ठिकाणी एल आय सी असेल किंवा श्रीराम इन्शुरन्ससारख्या कंपन्यांनी या ठिकाणी पाय रोवतात, याचा निश्चितच आनंद आहे. मला या ठिकाणी प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल की श्रीराम फायनान्स आम्ही ऐकलेलं होतं, परंतु श्रीराम इन्शुरन्सच्या रूपाने या ठिकाणी नवीन दालन या ठिकाणी होतं आहे. डॉक्टर साहेब, आम्ही ज्यावेळेस सामाजिक काम करत असताना कोणी आजारी पडतं किंवा कुठं अपघात होतो किंवा कोणाचा अकाली मृत्यू होतो, त्यावेळेस लोक पहिल्यांदा आम्हाला फोन करतात आणि त्यांना आम्ही दवाखान्यात नेतो. त्यावेळेस तिथं विचारतो आम्ही की तुमचा विमा आहे का, तुमचा मेडिक्लेम आहेत का. तर बहुजन समाजात जवळजवळ नव्वद टक्के लोकांचा त्यामध्ये अवेअरनेस नाही कोणाचा, जे लोक अनावश्यक खर्च खूप करतात, परंतु अत्यावश्यक असलेला मेडिक्लेम असेल किंवा जीवनाचा जो विमा असतो तो काही घेत नाही. त्यामुळं त्यासाठी अवेअरनेस आला पाहिजे, लोकांमध्ये चळवळ उभी केली पाहिजे आणि आपण श्रीराम इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी या नवीन क्षेत्रात संगमनेरसारख्या ठिकाणी एंट्री करतात. आत्ताच गिरीश भाऊची आमची चर्चा झाली, जवळजवळ तीस स्टाफ आपला या ठिकाणी आहे. म्हणजे ग्रामीण भागात देखील आपल्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी विस्तार करता येईल, कारण जशी कंपनीची गरज आहे त्यापेक्षाही लोकांची गरज आहे. लाईफ इन्शुरन्स असणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस एखादा घरातला करता जातो किंवा भविष्याची त्याची कोणतीही तरतूद नसते, अशा वेळेस इन्शुरन्स फार महत्त्वाचा असतो. आणि मला निश्चितच खात्री की मनीष भाऊ असतील, आपले सचिन भाऊ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही टीम संगमनेरच्या कानाकोपऱ्यात जातील. विशेषतः जिथं त्या ठिकाणी लाईफ इन्शुरन्स पोहोचलेला नाही, लोकांमध्ये ती जागृती आलेली नाही, अशा भागात जाऊन ते काम करतील आणि पवित्र काम आहे, कारण एखाद्याच्या जीवनाची उन्नती साधायची, त्याच्या भविष्याचा त्या ठिकाणी वेध घ्यायचा, हे लाईफ इन्शुरन्स सारख्या कंपन्या करत असतात. आणि खरं तर या दालनाला मी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
प्रथमतः मला या उद्घाटन सोहळ्याला बोलवलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. लाईफ इन्शुरन्स आपण म्हणतो की आजारपण सांगून येत नाही आणि प्रत्येकाला जोपर्यंत आजारी पडत नाही तोपर्यंत वाटत असतं की आपल्याला काही होणार नाही, पण आजारपण सांगून सांगून येत नाही. मग डॉक्टर कामी येतो आणि डॉक्टर कामी नाही आला तर लाईफ इन्शुरन्स मला वाटतं कामी येईल. याची अवेअरनेस समाजामध्ये कमी आहे आणि मला वाटतं इवन मला पण फारसं इन्शुरन्सबद्दल किंवा फायनान्सबद्दल आम्हाला डॉक्टर लोकांना कमी माहिती असतं, पण आज आज काय झालं आहे की आज यूट्यूबच्या माध्यमातून, पॉडकास्टच्या माध्यमातून कुठला इन्शुरन्स घेतला पाहिजे, आपण किती घ्यायला पाहिजे, तुमच्या लाईफचं वर्थ किती आहे, तुमचं मन इयरली इन्कम एवढा असेल तर तुम्ही एवढा इन्शुरन्स घ्यायला पाहिजे, याचा अवेअरनेस आजकाल यूट्यूब आणि पॉडकास्टच्या माध्यमातून होतं आहे लोकांना. आणि माझं असं आव्हान असेल, जर तुम्ही पण तुमचा एखादा व्हिडिओ असेलच माहीत नाही, पण असा काय म्हणतो की लोकांना माहिती देणारा सामान्य जनतेला तुम्ही असा लावू शकता. इथे पण तुम्ही टी व्हीवर तो लावू शकता स्क्रीनवर, म्हणजे वेटिंग टाईममध्ये ते बघू शकतात. त्याच्यावरून नेमकं कुठलं प्रोडक्ट आपल्यासाठी चांगलं आहे, किती ॲक्च्युली घेतला पाहिजे, समोरचा एवढा एवढा सांगतोय म्हणून की एवढा प्रीमियम येतोय म्हणून नाही, पण आपल्याला कितीची गरज आहे हे त्या व्यक्तीला स्वतःला ठरवता येईल आणि योग्य निर्णय घेता येईल असं मला वाटतं. आणि अशा प्रकारचे जे बॅकअप्स आहे याची आपल्याला दैनंदिन जीवनात गरज आहे, याची पण जनतेला जाणीव व्हायला पाहिजे. हे अत्यंत चांगल्या प्रकारचं ऑफिस महेशजी डंगे यांनी उपलब्ध करून दिले. लिफ्ट पण त्यांनी दिलेली आहे. संगमनेरात आता लिफ्ट मला वाटतं पूर्वी कोणी द्यायचं नाही, परंतु आता चांगलं त्यांनी केलं की लिफ्ट पण दिलेली आहे. त्याच्यामुळे लोकांची चांगली इथे सुविधा होईल आणि आपण या क्षेत्रामध्ये इथे आपली ब्रांच यशस्वी होईल असं मला खात्री वाटते. धन्यवाद आणि शुभेच्छा.
या अतिशय शानदार संगमनेरमधील ऑफिसचं आज जस्ट उद्घाटन झालेलं आहे, असं सर्वप्रथम मी जाहीर करतो. आपले गणेशजी आणि धनंजयजी हे ट्विन्स आहेत आणि त्यांचाही आज वाढदिवस आहे. म्हणजे आज नवरात्राचे जे अतिशय चांगले दिवस आहेत आणि आज यांचा वाढदिवस आहे, म्हणजे असं चांगला त्यांनी दिवस साधलेला आहे आणि या दिवशी ओपनिंग झालेलं आहे. तसेच आपले सचिनजी शेख शिंदे साहेब ब्रँच मॅनेजर हे देखील येथे उपस्थित आहेत. खरं तर इन्शुरन्ससाठी आपण जेव्हा लोकांकडे जातो तेव्हा फक्त दोन गोष्टी असतात. पहिली गोष्ट, तुम्ही गेल्यावर काय हे लगेच सांगू नये त्यांना. It is as a investment. म्हणजे त्यांना असं सांगायचं की तुम्ही याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करा, तुम्हाला काही वर्षांनी चांगले पैसे होतील. आणि समजा शेवटी परमेश्वराच्या हातात आहे, आपल्या हातात नाही आहे, काही झालं तर आपल्या मुलांना, आपल्या पत्नीला, आपल्या फॅमिलीला याचा उपयोग होईल. आणि मार्केटिंग असं करावं की समोरच्यावर दडपण येऊ नये. आपण फक्त माहिती तुम्हाला, जसं मला साहेब म्हटले की आसिफ खान साहेब, सॉरी आसिफ खान साहेब, की आम्ही फक्त लोकांना माहिती देतो, त्यांच्या फार फोर्स करत नाही, कारण की आपण फार फोर्स केला तर मग ते आपल्यापासून लांब जातात. म्हणून मला त्यांनी फार चांगलं सांगितलं की आम्ही फक्त माहिती देतो, असं असं आहे, मग तुमच्या हातात आहे. आणि मी आज विशेषतः पाहिलं की महिला सेल्समध्ये जास्त आहे, ते फार चांगलं आहे, कारण की महिलांना शक्यतो कोणी डायरेक्ट नाही म्हणत नाही, थोडा एक welcome करतात आणि थोडं दडपण पण असतं की बुवा उगाच काही बोलत नाही, जे महत्त्वाचं आहे तेवढंच तुमच्याबरोबर बोललं जातं आणि एक चांगला संवाद होतो. मी त्यांना हे विचारलं की मग तुमचे सेल्समध्ये काही टार्गेट असतात का? तर ते मला म्हटले की नाही, पण मला वाटतं टार्गेट असेल. आहे का टार्गेट? नाही? फार चांगली गोष्ट आहे. परंतु तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्या डोक्यामध्ये एक टार्गेट पाहिजे आणि तुमचं जे टार्गेट आहे ते तुम्ही पेपरमध्ये पेपरवर लिहून काढायला पाहिजे. टार्गेट बरेच जणांचे असतात, परंतु ते फक्त मनात असतं. मग ते झालं नाही का ते म्हणतात मी असं काही टार्गेटच नव्हतं. तर तुम्ही ते लिहून ठेवायला पाहिजे. कारण तुम्ही जगातील जितके यशस्वी लोक आहेत तर त्यांचं बघा, तर त्यांचे एक टार्गेट सेट असतो आणि तो पेपरवर लिहिलेला असतो. मग मी तुम्हाला सहज उदाहरण देतो. माझ्याबरोबर जे डॉक्टर साहेब आलेले आहेत, अमोलजी पाठक, तर ते दहावीलाही मेरिटला पहिले आलेले आहेत पूर्ण महाराष्ट्र. जनरली दहावीत आल्यावर तो बारावीत येत नाही असं एक आहे, पण ते बारावीतही पहिले आले, नंतर एम डी झाले मुंबईला. तर त्यां-, त्यांनी काय आपल्यासारखं असं वेग अभ्यास, तुमच्यापैकी असतील तसे हुशार, पण माझं सांगतो मी असं टार्गेट आधी नव्हतं लिहायचो पेपरवर, पण मी नंतर बिझनेसमध्ये आल्यावर लिहायला लागलो. तर त्यांना विचारलं तर ते तुम्हाला सांगतील शंभर टक्के की माझं टार्गेट असायचं, कधी किती अभ्यास करायचा, परीक्षेच्या आधीच माझ्या रिव्हिजन झाल्या होत्या. थोडक्यात आपण एक टार्गेट डिसाईड करायला पाहिजे, तो पेपरवर लिहायला पाहिजे आणि पेपरवर लिहिल्यावर आपल्या फॅमिलीमधील कोणाला तरी तो शेअर करायला पाहिजे. म्हणजे ते तुम्हाला सांगतील की अरे तुझं टार्गेट होतं, तुम्ही तुमच्याकडे ठेवलं तर तुम्ही मार्च एंड आला की तुम्ही तो कागद ठेवून द्याल, मला माहीतच नाही. त्यामुळे कोणाला तरी तो शेअर करा आणि जोपर्यंत तुम्ही टार्गेट डिसाईड करणार नाही तोपर्यंत तुम्ही सक्सेसफुल होणार नाही. एकदा टार्गेट घ्या, मग तो अचीव कसा होईल त्याचं प्लॅनिंग तुम्ही तयार करा. जसं तुम्ही पाहिलं असेल की मग टार्गेट हा पहिला टी आणि दुसरा टी म्हणजे टीमवर्क, म्हणजे टीममध्ये काम करायला पाहिजे. त्या सगळ्यांना फार फार शुभेच्छा देतो आणि आपण आल्यावर जे आमचं सगळ्यांचं सन्मान केला आणि माझ्या आमच्या हस्ते आपण उद्घाटन केलं, तर निश्चितच मी खात्री देऊ शकत नाही, परंतु नवरात्राच्या सीझनमध्ये आहे, त्यामुळे सर्व देवी देवता निश्चितच तुम्हाला आशीर्वाद देतील.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.